नमस्कार, संघमित्रा स्वादिष्ट रेसिपीजमध्ये स्वागत आहे तुमचं. आज आपल्याला सुके बोंबील मिक्स वांग्याची भाजी बनवायची आहे. अतिशय चविष्ट अशी होते ही भाजी. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला शेअर करावा असा वाटला तर शेअरही करा. सुके बोंबील घालून आपल्याला अतिशय चविष्ट अशी वांग्याची भाजी बनवायची आहे. त्यासाठी हे वांगे घेतलेले आहेत, हे हिरवे वांगे घेतलेले आहेत. तुम्ही कोणत्याही प्रकारचे वांगे घेऊ शकता. या वांग्यांना आपण अगोदर धुवून घेणार आहोत, नंतरच कापणार आहोत. वांगे कापल्यानंतर कधीही धुवून त्याचं पाणी फेकू नका. कापल्यानंतर वांग्याचं पाणी फेकल्याने त्याच्यातलं काही पौष्टिक गुणधर्म असतात ना, ते निघून जातात पाण्याबरोबर. त्यामुळे असं पाणी कधीही फेकू नका. वांग्याच्या भाजीमध्ये टाकण्यासाठी हे आपण सुक्या बोंबीलचे तुकडे घेतलेले आहेत. अर्धा किलो वांग्यांसाठी हे आपण 100 ग्रॅम सुके बोंबील घेतलेले आहेत. ह्या सुक्या बोंबिलांमध्ये खडे वगैरे असू शकतात, त्यामुळे 2-3 वेळा पाणी वापरून आपल्याला हे बोंबील धुवून घ्यायचे आहेत. आता आपल्याला हे बोंबील व वांग्याची भाजी एकत्र शिजवायची आहे, त्यामुळे आपण वांग्याच्या भाजीमध्ये बोंबील टाकून घेऊ. भाजी शिजवतानाच चवीनुसार हळद मीठ टाकून घेऊ आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. ही वांग्याची व बोंबिलांची भाजी आपल्याला सुकी भाजी करायची आहे, त्यामुळे शिजण्या इतपत पाणी टाकून घ्या. आता झाकण ठेवून आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. भाजी शिजेल तोपर्यंत आपण हे मसाले बघून घेऊया. चवीनुसार हिरवी मिरची आपण भाजून घेतलेली आहे. 15-20 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. मूठभर आपण कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व साहित्य ठेचून घ्यायचं आहे. मिक्सरमध्ये दळून घेतलं तरी चालेल, पण ठेचल्याने जी चव लागते ते मिक्सरमध्ये येणार नाही, त्यामुळे आपण ठेचून घेतलेला आहे. हा हिरव्या मिरचीचा ठेचा आपण ठेचून घेतलेला आहे. आपले सुके बोंबील व वांग्याची भाजीही शिजून तयार आहे. आता फोडणीसाठी इतर मसाले बघून घेऊया. ही अर्धा टेबलस्पून आपण मोहरी घेतलेली आहे. 2 टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. 1 टेबलस्पून धने पावडर घेतलेली आहे. 10-15 कढीपत्त्याचे पानं घेतलेले आहेत. भाजीला फोडणी देण्यासाठी आपण 2 पळ्या तेल घेतलेलं आहे, त्याला आपण गॅसवर ठेवलेलं आहे आणि तापवून घेतलेलं आहे. आता ह्या तापलेल्या तेलामध्ये आपण मोहरी घालून घेऊ, जिरं घालून घेऊ.
जिरं मोहरी छानपैकी तळतळल्यानंतर आता आपण कढीपत्त्याचे पानं घालून घेतलेले आहेत. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर आता आपण जो ठेचून ठेवलेला ठेचा होता तो घालून घेतलेला आहे. आता सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसू देऊया. सर्व साहित्याला व्यवस्थित फोडणी बसल्यानंतर धने पावडर घालून घेऊ. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. सर्व मसाल्यांना छानपैकी फोडणी बसल्यानंतर आता आपल्याला आपण शिजवून घेतलेली भाजी घालून घ्यायची आहे. आता आपण सर्व भाजीला व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आपली भाजी शिजलेली होती त्यामुळे आपल्याला जास्त शिजवण्याची गरज नाही. फक्त भाजीला 5 मिनिटं फोडणीमध्ये परतल्यानंतर आपली भाजी तयार आहे. तर मग नक्कीच करून बघा सुके बोंबील घालून वांग्याची चविष्ट अशी भाजी, आणि कशी झालेली आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि नवीन आलेला असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल बटन ऑन करून द्या, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपी तुम्हाला पाहायला मिळत राहतील. व्हिडिओला लाईक करून द्या, छानशी कमेंट करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला तुमचे मित्र मैत्रिणी नातेवाईक ओळखीच्यांना किंवा कोणत्याही सोशल साईटवर शेअर करावा असं वाटला तर शेअरही नक्की करा. चला मग आता भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या, स्वतःच्या कुटुंबियांची काळजी घ्या. पुढच्या रेसिपीपर्यंत नमस्कार.